Raigad जिल्ह्यातील धाटाव MIDCतील युनिकेम कंपनी विरुद्ध भारतीय जनता पक्षाने पुकारलेला आंदोलनाचा धसका घेत कंपनी प्रशासनाने नमते घेतल्याने आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. Raigad जिल्ह्यातील धाटाव MIDCतील युनिकेम कंपनी ठेकेदारीसाठी काही दिवसांपासून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी एकमेकांविरुद्ध उभे ठाकले होते. त्या अनुषंगाने आज भारतीय जनता पक्ष युनिकेम कंपनीत चाललेल्या राजकीय दडपशाही विरुद्ध गेटबंद आंदोलन करणार होते, परंतु युनिकेम कंपनी प्रशासनाने भारतीय जनता पक्षाच्या आंदोलनाचा धसका घेत नमते घेतले आणि आंदोलनाला उपस्थित राहणारे आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र चव्हाण आणि Raigad दक्षिण जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना पत्र देऊन कळवले की आम्ही एक महिन्याच्या आत योग्य मार्ग काढू, असे आंदोलनाचे मुख्य भारतीय जनता पक्षाचे रोहा तालुकाध्यक्ष अमित घाग यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करत म्हणाले की आमचे गेटबंद आंदोलन कामगारांविरुद्ध न होता तर राजकीय दबावाखाली स्थानिकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध होत आहे. भारतीय जनता पक्ष स्थानिकांवर अन्याय सहन करणार नाही. या पत्रकार परिषदेच्या वेळी तालुका अध्यक्ष अमित घाग यांच्यासह तालुका सरचिटणीस रोशन चाफेकर, आनंद लाड, एकनाथ ठाकूर, कृष्णा बामणे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार परिषदेमध्ये आपण सर्व पत्रकार इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचा आभार व्यक्त करतो. तुम्हाला माहीत आहेच, काही दिवस आपल्या या युनिकेम कंपनीने त्या प्रशासनाने जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेच्या विरोधात आपण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली गेट बंदचे आंदोलन पुकारलं होतं. अनेक दिवस त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची बातम्या आपल्यापर्यंत येत होत्या, परंतु आमची जी भूमिका होती ती कंपनी व्यवस्थापन आणि प्रशासनाच्या त्या निर्णयाच्या विरोधात होती. आम्ही वारंवार सांगत होतो की कंपनी प्रशासनाने जे निर्णय घेतला आहे, जो घाबरून कुठला चुकीचा निर्णय घेतला, त्या भूमिकेच्या विरोधात आमचं हे आंदोलन होतं. काल रात्री उशिरा कंपनी प्रशासनाने भारतीय जनता पार्टीचा करत असलेल्या आंदोलनाचा धसका घेऊन रात्री 11:30-12च्या दरम्यान आमच्या नेते मंडळी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, प्रशांतदादा ठाकूर असतील, या नेतेमंडळाशी चर्चा केली. त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावली आणि या आंदोलनाचा धसका घेत युनिकेम कंपनीने आमच्या आंदोलनाला नमलेले आहे आणि तशा स्वरूपाचं पत्र, सकारात्मक पत्र एक महिन्याच्या आत आम्ही जी गोष्टीसाठी स्थानिक भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी लढत होतो ती चर्चा आणि ती गोष्ट सकारात्मक भूमिकेने पूर्ण करणार असं रात्रीच्या उशीर आलेल्या पत्रात त्यांनी नमूद केलं होतं. त्यामुळे वरिष्ठ नेतृत्वाने जो निर्णय घेतला आहे, वरिष्ठ नेतृत्वाने ज्या पत्राची दखल घेत आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना रात्रीच सांगितलं की आपण हा आंदोलन लढा थांबवत नाही तर आंदोलन तुर्तास स्थगित करत आहोत. माझी बाईट असेल, दोन्ही बाईट तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात असेल माझी वारंवार भूमिका तीच होती की आम्ही कामगारांच्या विरोधात नाही आहोत, आम्ही कामगारांना कोणत्याही पद्धतीची हानी पोचून देणार नाही, कंपनीला देखील पोचून देणार नाही. आणि हे वारंवार तुम्ही पाहिलं असेल, माझा भूतकाळ जरी पाहिला तरी कामगारांच्या पाठीशी उभी आम्ही राहिलो आहोत. येणाऱ्या काळात जरी कामगारांना अशा पद्धतीची वेळ आली तरी या कामगारांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी, आमचे नेते, आम्ही स्वतः उभे राहणार आहोत. मला असं कळतं आहे की कंपनी ही टेक ओव्हर झाल्यानंतर, दुसऱ्या कंपनी टेक ओव्हर घेतल्यानंतर काही कामगार कमी करण्याची भीती देखील त्यावेळी त्या व्यवस्थापनाने दाखवलेली आहे. परंतु या पत्रकाच्या माध्यमातून त्यांना सांगतो की आपण कुठल्याही प्रकारचे या कामगारावर अन्याय करता कामा नये आणि कामगारांच्या पाठीशी आम्ही आहोत. मी पुन्हा तेच सांगतोय की आमचा हा आंदोलन गेट बंद आंदोलन अशा पद्धतीचा होता की त्या गेटमध्ये येणारे जे दडपशाही आहे, हुकुमशाही आहे, राजकीय जो विष आहे त्या विषाला आम्ही गेट बंद करणार आहोत. हा आमचं आंदोलन होता.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.